सामूहिक कॉपी झाली तर परीक्षा केंद्रावर कठोर कारवाई करण्याचे आदेश महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अशा परीक्षा केंद्रांची मान्यता रद्द करा इतकी थेट भूमिका घेतली आहे. मनोज देळाकर आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, माझा आवाज येत असेल तर आपण आत्तापर्यंत अशा प्रकारची भूमिका वारंवार घेतली गेली, पण तरीही कॉपी काही थांबली नाहीये हे लक्षात घेऊन उत्तर द्या.
नक्कीच सर, आपण बघितलं तर आज मंत्रालयामध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis.
मनोज, आवाज येत नाहीये तुमचा, नेटवर्क खराब आहे.
हॅलो, हॅलो, हा सर, आज मंत्रालयामध्ये बैठक पार पडली.
आता येतोय, बोला.
या बैठकीमध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde या बैठकीमध्ये उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये असे निर्णय करण्यात आला की सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द करा असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच कॉपी मदत करणाऱ्या शिक्षक व कर्मचाऱ्यांवरती बडतर्फाची कारवाई करा हा देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आपण बघितलं तर या बैठकीमध्ये सर्व पोलीस अधिकारी, जिल्हाधिकारी या संबंधामध्ये आपण बघितलं संवाद देखील साधलेला आहे.
जी ठीक आहे जी मनोज, आपण यावर अधिक तपशिलानं परत बोलू.
आणि यामध्ये आपण बघितलं तर 100
तुर्तास आत्ता दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.